नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
सोग्रस चांदवड तालुक्यातील घटना भीषण अपघात, अनेक विद्यार्थी गंभीर जखमी. नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील सोग्रस येथे आज सकाळी झालेल्या भीषण अपघातात अनेक विद्यार्थी गंभीर जखमी झाले. या धक्कादायक घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटना कळताच महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी रुग्णालयात जाऊन जखमी विद्यार्थ्यांची भेट घेऊन त्यांची विचारपूस केली. तसेच आवश्यक ती सर्व वैद्यकीय मदत उपलब्ध करून देण्याचे आदेश दिले. मंत्री भुसे यांनी नागरिकांना आश्वासन दिलं की ज्यांच्या वैद्यकीय उपचारात काही कमतरता भासेल त्यांनी तात्काळ संपर्क साधावा, प्रशासन पूर्ण सहकार्य करेल. या अपघातानंतर संतप्त नागरिकांनी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करत निषेध नोंदवला. परिणामी महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली असून वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. जखमी विद्यार्थ्यांना तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून काहींची प्रकृती गंभीर आहे. घटनास्थळी पोलीस तातडीने दाखल होऊन परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करत आहेत. स्थानिक नागरिकांच्या मते या परिसरात वारंवार अपघात होत असून प्रशासनाने वाहतूक सुरक्षेसाठी तातडीने ठोस उपाययोजना कराव्यात, अशी जोरदार मागणी होत आहे. प्रतिनिधी नितीन देवरे, नाशिक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.